तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता.
गजानना गणराया वंदन हे तव चरणा. गजानना गणराया वंदन हे तव चरणा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोकणसाद लाईव्हच्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आहे वेंगुर्ले तालुक्यातील रेडी या गावातील जे प्रसिद्ध देवस्थान आहे ते म्हणजे श्रीदेव गजानन देवस्थान. या देवस्थानाची जी ख्याती आहे ती सर्वदूर पसरलेली आहे. हा श्रीदेव गजानन नवसाला पावणारा, हाकेला धावणारा देव म्हणून अनेक जण या श्री गजाननाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात. वर्षभरात अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि भाविक एक श्रद्धेने या ठिकाणी नतमस्तक होतात. आज गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी अनेक कोकणात गणेश उत्सव हा एक चैतन्याचा सण, त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्स्फूर्त सर्व कोकणवासीय हा सण साजरा करतात. तर जाणून घेऊया काय आहे या श्रीदेव गजाननाची प्रकट होण्याची जी आख्यायिका आहे ती काय आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी वर्षभर हे कार्यक्रम घेतले जातात हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया आणि श्रीदेव गजाननाचं हे आजच्या दिवशी आपण दर्शन घेऊया.
सकळ जनांचा तूची विधाता, सकळ जनांचा तूची विधाता. सकळ जनांचा तूची विधाता, सकळ जना सकळ जनांचा तूची विधाता, सकळ जनांचा तूची विधाता. सकळ जनांचा तूची विधाता, सकळ जनांचा तूची विधाता.
या श्रीदेव रेडीच्या गजाननाची प्रकट होण्याची आख्यायिका सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी हा द्विभुज स्वयंभू गणपती या ठिकाणी प्रकट झाला आणि यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचं श्रद्धास्थान झाला. याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या देवस्थानचे पुजारी त्याचप्रमाणे मानकरी आपल्यासोबत आहेत. काय आहे श्रीदेव गजाननाच्या प्रकट होण्याची आख्यायिका आणि कशा प्रकारे संपूर्ण वर्षभरात या ठिकाणी विविध कार्यक्रम घेतले जातात आपण जाणून घेऊया. नमस्कार. सर्वप्रथम या श्रीदेव गजाननाची प्रकट होण्याची आख्यायिका ही संपूर्ण प्रसिद्ध आहे आणि याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रासहित इतर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा आहे. अनेक भाविक या ठिकाणी भेटी देत असतात. तर काय सांगाल, कशी आख्यायिका आहे?
नमस्कार. रेडी गावातील दोन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे रेडीतील मायनिंग आणि दुसरं म्हणजे रेडीचा मायनिंगच्या मायनिंगमध्ये सापडलेला रेडीचा गणपती. मायनिंगचं काम चालू असताना 18 एप्रिल 1976 रोजी रेडीतील ड्रायव्हर म्हणून काम करत असलेले सदानंद कांबळी त्यावेळी रात्रीचं काम चालू असताना त्यांची गाडी बंद पडली, ते गाडीमध्ये झोपले आणि गणपतींना दृष्टांत दिला, अमुक ठिकाणी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. तो दिवस 18 एप्रिल, त्या दिवशी देवीला कौल लावून लावून ते मूर्ती खोदकाम करून काढली. त्यावेळी तो दिवस 18 एप्रिल दरवर्षी वाढदिवस म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्याचप्रमाणे महिनाभरात खोदकाम केल्यानं उंदीर मामाचे दर्शन झाले आणि त्याचप्रमाणे तो 18 एप्रिल हा दिवस दरवर्षी वाढदिवस म्हणून वर्धापन दिन म्हणून साजरा होतो. त्याचप्रमाणे महिन्याच्या संकष्टी, गणेश जयंती, त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशी हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात.
निश्चितच या ठिकाणी जे कांबळी कुटुंबीय सदानंद कांबळी होते त्यांना हा दृष्टांत झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथे खोदकाम केल्यानंतर श्री गजाननाचे हे रूप या ठिकाणी दिसून आले. त्यानंतर उंदीर मामाचे दर्शन झाले व त्यानंतर कालांतराने या गजाननाच्या मूर्तीला एक वेग आकार देण्यात आला. त्याचप्रमाणे आता आपण पाहतोय माझ्या मागे तर प्रशस्त असं देवालय, प्रशस्त असं सुंदर मंदिर निसर्गाच्या सानिध्यात या ठिकाणी उभं आहे. तर निश्चितच आख्यायिका ही सर्वदूर ही पसरलेली आहेच. सर्व भाविक भक्तगणांना ही माहीत आहे आणि या नतमस्तक एक श्रद्धेने या ठिकाणी नतमस्तक होतात. त्याचप्रमाणे देवस्थानतर्फे म्हणजे आपल्या या ठिकाणी संपूर्ण देवस्थानतर्फे या ठिकाणी वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम घेतले जातात?
दरवर्षी मेन म्हणजे मुख्य वाढदिवस, मुख्य उत्सव म्हणजे ज्या दिवशी स्वप्न झाला तो दिवस दरवर्षी वर्धापन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या दिवशी सकाळी सत्यविनायक पूजा, महाप्रसाद दुपारी, रात्री भजनाचे कार्यक्रम, रात्री दशावतारी नाटक वगैरे असतं. त्याचप्रमाणे दर गणेश माघी जयंती, गणेश जयंती असते त्या दिवशी पण सत्यविनायक पूजा, महाप्रसाद वगैरे असतो. त्याचप्रमाणे दर महिन्याच्या संकष्टीला संध्याकाळी चंद्रोदयाला आरती आणि महाप्रसाद असतो. आणि त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशी, गणेश चतुर्थीच्या 11 वाजे अनंत चतुर्दशी असते, त्या दिवशी पण सत्यविनायक पूजा आणि महाप्रसाद असतो.
निश्चितच अशा प्रकारे हे विविध कार्यक्रम जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी संपन्न होतात आणि या देवस्थानात या ठिकाणी जे भाविक भक्तगण आहेत ते सुद्धा अगदी महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून, त्याचप्रमाणे आपलं गोवा राज्य असेल तसेच आपल्या संपूर्ण भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी कानाकोपऱ्यात हे या श्री गजाननाचे भाविक हे आहेत आणि ते या ठिकाणी आवर्जून या वर्षभरातून प्रत्येक कार्यक्रमाला असेल किंवा कुठच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी ते यायला मिळेल त्या कार्यक्रमाला ते हजेरी लावतात आणि श्रीदेव गजाननाचं दर्शन घेतात.
गजानना गणराया, वंदन हे तव चरणा. गजानना गणराया, वंदन हे तव चरणा.
सकळ जना सकळ जनांचा तुची विधाता, सकळ जना सकळ जनांचा तुची विधाता, सकळ जनांचा तुची विधाता.
सकळ जनांचा तूची विधाता, सकल जनांचा.
गणेशोत्सव कालावधीमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी श्री गजाननाचे पूजन केले जाते. मात्र या श्रीदेव रेडीच्या द्विभुज गणपती या ठिकाणी या मंदिरात वर्षभर भाविक आपल्या या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात आणि श्रीदेव गजाननाचं दर्शन घेतात. आता आपण या संपूर्णपणे आज गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती या श्रीदेव गजाननाची जी ख्याती आहे, जी आख्यायिका आहे किंवा कशा प्रकारे या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम होतात हे जाणून घेतलेलं आहे. आणि तर अशा प्रकारे या श्रीदेव गजाननाची ख्याती त्याचप्रमाणे आख्यायिका ही सर्वदूर पसरलेली आहे आणि असे वर्षभर या ठिकाणी कार्यक्रम हे घेतले जातात. ज्याप्रमाणे आता आपल्याला या ठिकाणी माहिती त्यांनी जे मानकरी होते, जे पुजारी होते त्यांनी दिलेली आहे. आज जरी प्रत्येकाच्या घरोघरी या गणेशोत्सवात श्री गजाननाचे पूजन हे केलं जात असलं तरी वर्षभर या ठिकाणी श्रीदेव रेडीच्या द्विभुज गणपतीला वर्षभर भाविक आपली आवर्जून उपस्थिती लावून या गजाननाच्या चरणी नतमस्तक होतात. कॅमेरा जर्नलिस्ट सचिन गोसावी सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
गणराया, वंदन हे तव चरणा. गजानना गणराया, वंदन हे तव, वंदन हे तव, वंदन हे.